मोठ्या प्रमाणात बंडखोरी झाली होती, काही लोकांनी परत घेतलं. प्रभाग चौतीस चित्र वेगळं झालं. मानेकर दंपती रिंगणात आहेत, अ, तेही प- दावा करत आहेत भाजपकडून बंडखोरी.
मुळात असं आहे की भारतीय जनता पक्षाने ज्यांना ज्यांना तिकिटं दिल्या, काही लोकांनी त्यांच्याविरुद्ध फॉर्म टाकले, ते स्वाभाविक रिॲक्शन होते. मॅक्झिमम नाईंटी नाईन पर्सेंट लोकांनी आपले फॉर्म विड्रॉ केले आहे. आता मानेकर आहे, मानेकर हा आत्ताच माझ्यासमोरच अ, भाजपमध्ये आलेला आहे. का का खूप त्याने सांगितलं मी बावीस वर्षापासून आहे. खरी वस्तुस्थिती आहे की मानेकर किंवा त्यांची मिसेस ह्या दोघांनी फॉर्म भरलेला नाही, कोणातरी कोणीतरी एकाने भरला आहे आणि त्याच्यामुळे ते पार्टाच्या तिकिटावर लढताय आहे. त्याच्यामुळं त्यांनी पक्षाची तिकीट घेतल्यामुळं त्यांना त्यांच्याकडे आम्ही गेलो नाही की त्यांना म मनवण्याचा प्रयत्न केला नाही, कारण कुठल्या राष्ट्रीय पक्षाची तिकीट एकदा मिळाली तर आम्ही त्यांच्याकडे जातो नाही. त्याच्यामुळं ते जर अपक्ष असते निश्चित आम्ही त्यांनाही तयार केलं असतं, परंतु ते उबाठाच्या माध्यमातून उभे असल्यामुळं आम्ही त्यांना मनवण्यात हे राहिलो.